पोलादपूर तालुक्यात वटपौर्णिमेचा पारंपरिक सण मोठ्या उत्साहात आणि श्रद्धेने साजरा करण्यात आला. तालुक्यातील विविध गावांमधील वटवृक्षांच्या पारांवर, मंदिरांमध्ये आणि घराघरात सौभाग्यवती महिलांनी एकत्र येत वडाचं पूजन केलं आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्याच्या प्रार्थना करत सण साजरा केला. हिंदू संस्कृतीत वटपौर्णिमेला विशेष महत्त्व असून विवाहित महिलांसाठी हा सौभाग्याचा दिवस मानला जातो. या दिवशी महिलांनी पारंपरिक साज शृंगार करून वडाच्या झाडाभोवती सात प्रदक्षिणा घालत जन्मोजन्मी हाच पती लाभावा अशी प्रार्थना केली. या दिवशी एकमेकींना वाण देण्याच्या परंपरा देखील जपली गेली. साड्या, फळे, मिठाई, पूजेचं साहित्य आदी वस्तूंची देवाणघेवाण करून महिलांनी आपापसातील सौहार्द वृद्धिंगत केलं. पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही परंपरा आजही तितक्याच भक्तिभावानं आणि उत्साहानं पाळली जाते. पावसाळ्यातील हा पहिला सण असल्यामुळे यामध्ये रानातील करवंद, आंबा, अळू, फणस यासारख्या फळांचा नैवेद्य म्हणून उपयोग केला जातो. या निमित्तानं आदिवासी आणि इतर स्थानिक बांधव ही फळं आणि भाजीपाला विक्रीसाठी बाजारात घेऊन येतात, ज्यातून त्यांचा उदरनिर्वाहही साधला जातो. त्यामुळे वटपौर्णिमेला सांस्कृतिक आणि सामाजिक दृष्टीनंही विशेष महत्त्व प्राप्त झाले. तालुक्याच्या विविध भागातील वटवृक्षांच्या पारांवर पारंपरिक विधीनं पूजन करण्यात आलं. काही ठिकाणी सामूहिक पूजनाचं आयोजनही करण्यात आलं होतं. संपूर्ण तालुक्यात सौभाग्यवती महिलांनी या सणात सहभागी होत आपल्या संस्कृतीचा आणि परंपरेचं जतन करण्याचा वसा जोपासला.
गोंधळा वाड्याला गोंधळ होता.
प्रतिनिधी सिद्धेश पवारसह Kokan News Marathi, Poladpur, Raigad.